जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुणे शिरूर बारामती लोकसभेला महायुतीचे उमेदवार निवडून येण्यासाठी ताकदीनं काम करणार असल्याचं मत शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी महम्मदवाडी येथे बोलताना व्यक्त केलंय. नाना भानगिरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर, भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन मित्र परिवाराकडून करण्यात आले होते. यावेळी ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील, अक्षय शिवाजीराव आढळराव पाटील, नगरसेवक मारुती आबा तुपे, राष्ट्रवादीचे नेते कलेश्वर घुले, निवृत्ती बांदल, शिवसेना शहर उपप्रमुख संतोष राजपूत, युवा सेनेचे शहर उपप्रमुख काका पवार, योगेश जोशी, विकीभाऊ माने, प्रवक्ता अभिजित बोराटे, जिल्हा उपप्रमुख अमर घुले, विभाग प्रमुख अक्षय तारू, RPI महिला अध्यक्षा शशिकला वाघमारे, भाजपा महिला नेता स्वाती कुरणे, शिवसेना महिला नेता सारिका पवार, अयोध्या आंधळे, स्मिता साबळे, राजश्री माने, नगरसेविका प्राची आल्हाट, उद्योगपती बाळासाहेब भानगिरे, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, भाजप नेते बाळासाहेब घुले, अतुल तरवडे, ॲडव्होकेट प्रमोद सातव, ओंकार तुपे, विकास भुजबळ, दिलीप गुजर, हरीश गुंजाळ, सतीश येवते, सद्दाम नायकवडी, डॉक्टर यादव, सामाजिक कार्यकर्ते राजूशेठ ढेबे, बाळकृष्ण पवार, राहुल काळे, उमेश कोंढाळकर, गोपी पवार, शिवसेना नेते अभिदादा भानगिरे, राजेंद्र भानगिरे, सचिन तरवडे, योगेश सातव, विकास शिवाळे, संतोष जाधव, पोपट आंबेकर, बबन आंधळे, विश्वास पोळ, दासू दुणघव, सोपान लोंढे, रवींद्र भानगिरे, राजूशेठ घुले, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हेत्रे काका, नाईक साहेब, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, सोसायटी रहिवासी मित्रमंडळांचे सदस्य यांनी अभिष्टचिंतन सोहळ्यात नानांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. श्रीराम चौकात भव्य आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर हिंदू हृदय फुटबॉल ग्राउंडवर कैलासवासी जयसिंग भानगिरे भव्य फुल पिच स्पर्धा मोठ्या जल्लोषात संपन्न झाल्या.
केला होता. आजही वाढदिवस करणार नव्हतो, परंतु आमची जी टीम आहे शिवसेना पक्षाची, त्याचबरोबर नाना भानगिरे आयुष टीमने आज सकाळी 9 ते दुपारी 1पर्यंत सर्व कार्यकर्त्यांसाठी या ठिकाणी स्नेह मेळावा आणि अल्पहाराचा कार्यक्रम ठेवला होता आणि माझ्या प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्यामुळेच आज हे जेपर्यंत नाना भानगिरे पोहोचला, त्या सर्व कार्यकर्त्यांचा आशीर्वाद, ज्येष्ठांचा आशीर्वाद, महिलांचा आशीर्वाद आज बऱ्याच प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला अनेक आमच्या प्रभागातून, त्याच्या मतदारसंघातून, हडपसर पुणे शहरामधून अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रेमापोटी मला सदिच्छा भेट देण्यासाठी आले. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि मला शुभेच्छा देत असताना आमच्या सर्व महायुतीचे जे काही उमेदवार आहे, मग पुणे जिल्ह्यातील आमचे पुणे लोकसभेचे आदरणीय मुरली अण्णा मोहोळ असतील, शिरूर लोकसभेचे आमचे आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, तसेच बारामती लोकसभेतले आमच्या सुनेत्रा अजितदादा पवार असतील, त्याचबरोबर मावळचे आमचे श्रीरंगाप्पा बारणे असतील, यांना मतदान करून त्यांना प्रचंड बहुसंख्येने निवडून देऊन पुन्हा एकदा आम्हाला या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायच्या अशा प्रकारे शुभेच्छा मला कार्यकर्त्यांनी दिल्या आणि मी त्यांनाही विनंती केली सगळ्यांनी महायुतीचा खंबीरपणे पाठीमागे उभं राहावे.
One of the finest birthdays ever. नानाची भेट झालं आणि शुभेच्छा पण दिला नानांना. He is one of the finest workers and a sitting three-time corporator. I am wishing him the next level, that is the MLA-ship he richly deserves. He has done so many, so many, so many good work. This is my personal experience with him, our team. He is Mr. Gandhi from our society. We are put up at Misty Moor's Rosewood. We have a very great support from Nana. He's always there with us. And we wish Nana and family, God bless them. Thank you so much.
शुभेच्छा, कारण त्यांनी इतके कामं केलेत आमच्या एरियामध्ये नाही, ॲटलिस्ट पुण्यामध्ये जेव्हापासून ते शहर प्रमुख झालेत ना तेव्हापासून तर नानांचं कर्तव्य म्हणजे कर्तृत्व एवढं मोठं आहे की आम्ही असं गिनतीच करू शकत नाही. तर म्हणून मी असं नानांसारखा माणूस होणं शक्यच नाही आहे मला असंच वाटतं. म्हणून नानांना आम्ही सगळे कार्यकर्ता जेवढे आहे शिवसेनेचे तेवढे आम्ही भरभरून म्हणजे शुभेच्छा देतोय. ते प्रश्न नाना हमेशा सॉल्व करतात. आता पण त्यांचा वाढदिवस असताना सुद्धा त्यांच्याकडे म्हणजे असे नागरिक आले, स्थानिक नागरिकसुद्धा आलेत आणि बाहेरचे पण आलेत, तरी त्यांनी म्हणजे आता त्यांचा एवढा मोठा कार्यक्रम असताना सुद्धा त्यांनी जनतेला सहकार्य केलं की बाबा हा मी तुमचं काम करून देतोय म्हणून. म्हणून नानांना परत मी शुभेच्छा देते, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
हर्षद दातार आहे आणि मी भारतीय नौसेनेचा रिटायर्ड अधिकारी आहे. इथे जवळच एक सोसायटी आहे नाती एक्झॉटिका, त्याचा मी चेअरमॅन आहे. आज मला इथे नानांच्या वाढदिवसाबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यास खूप आनंद होत आहे, कारण नाना हे आमच्या या भागाचे सगळ्यांचे आधारस्तंभ आहेत. कुठल्याही प्रकारची आम्हाला समस्या असो, PMC पाणी असो, स्ट्रीट लाईटिंग असो, रस्ते असो, आम्हाला नानांना सहज येऊन भेटता येतं आणि त्यांच्याकडे आमच्यासाठी नेहमी वेळ असतो.
इथं सगळीकडं ते पण त्यांना प्रॉपर ॲडजस्टमेंट माहिती आहे कसं करायचं आणि ते विकास पुरुष माणूस आहे असा दिसून येतो आहे. म्हणजे असं फक्त नावासारखं काम करत नाही, ते जे कामं करतात ते सगळे पब्लिकला दिसतोय, लोकांना दिसतोय की ते काय काम करतं आहे ॲक्च्युली. बाकीचे कसं आहे, बाकीचे जे लोक आहे ते फक्त सोशल मीडियावर ह्याच्यात मग दाखवतात की आम्ही हे केले ते केले, पण त्यांच्या ग्राउंडमध्ये काम दिसतोय.
तर असा मला वाटतं आहे की आपल्या एरियामध्ये एक नाना भानगिरेचं इथं निमित्ताने आपल्याला एक.
आम्ही आज त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहोत. आपल्या प्रभागाचे प्रमोद नाना भानगिरे हे लोकनेते कमी आणि आपले फॅमिली मेंबर जास्त असल्यासारखे आहेत आमच्यासाठी. आम्हाला कधीही सोसायटीचा असो, पर्सनल असो, कुठलाही प्रश्न एका फोनवर सॉल्व. सो हे त्यांच्या वाढदिवस दिवसानिमित्त बोलायचं म्हणणं आहे. तुम्ही रँडमली कोणालाही रस्त्यात जाणाऱ्याला विचारा या प्रभागातल्या प्रमोद नाना भानगिरे म्हणजे कोण, तुम्हाला हेच उत्तर मिळेल 100%. सो मी आई भवानी चरणी ही प्रार्थना करतो, पुढच्या वर्षी आम्ही मंत्री महोदय प्रमोद नाना भानगिरे यांच्या वाढदिवसाला सदिच्छा द्यायला येऊ. सो धन्यवाद.
आज पुणे शहराचे शिवसेनेचे हॅट्रिक नगरसेवक व आमच्या हडपसर मतदारसंघातील भावी आमदार प्रमोद नाना भानगिरे यांचा आज वाढदिवस आहे. आपण या अख्ख्या हडपसरवासी व पुणे शहरांनी बघितलेलं आहे की नानांनी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाईजी शिंदे यांच्यामार्फत जे आज पुणे शहरात व हडपसर मतदारसंघात विविध कामं केलेले आहेत. आज त्यांनी जवळजवळ 200 ते 250 कोटीचा निधी हडपसरसाठी आणलेला आहे. नानांच्या हातनं अशीच या हडपसरवासियांची व पुणे शहराची प्रगती हो हे आमच्या आई जगदंबे चरणी प्रार्थना व येणाऱ्या विधानसभेला व विधान परिषदेत नाना हडपसरचं प्रतिनिधित्व करावं ही माझी व माझ्या मित्रपरिवारातर्फे पुणे शहरा शिवसेनेतर्फे प्रचंड इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.